नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसं की दीप अमावस्येची पूजा कशी करावी, त्याचबरोबर या दिवशी आपण काय उपाय करू शकतो, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. 24 जुलै 2025ला दीप अमावास्या आहे आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. बघा, या दिवसाचं खूप सारं असं महत्त्व असतं. या दिवशी लोक झाडांची, दिव्यांची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. आणि ही दिव्यांची पूजा आपल्याला संध्याकाळी सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यानंतर आपल्याला त्यांची आरास मांडून म्हणजे दिव्यांची पूजा करून ही दीप अमावस्येची पूजा आपल्याला करायची असते. बघा, आपल्या हिंदू धर्माच्या शास्त्रानुसार या अमावस्येला दिव्यांचे पूजनाचे विशेष असं महत्त्व सांगितलं गेलं आहे. पूजा रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून आपण शुभम करोती कल्याणम म्हणण्याची पूर्ववत अशी परंपरा आपली चालू आहे. पण हल्ली लोक असं पूर्ण हे विसरलं गेलं आहे. बघा, किमान जे लोक की रोज शुभम करोती म्हणत नाही त्यांनी संध्याकाळी किमान अमावस्येच्या ही जी काही दीप अमावास्या आहे या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगवळणी पडावी. कारण बघा, जे आपल्या काही घरामध्ये लहान मुलं असतात ना, तर त्यांच्यावरती ते संस्कार होत असतात. जर आपण घरामध्ये आपण स्वतःहून बसलो आणि शुभम करोती म्हटलो आणि मुलांकडूनही म्हणून घेतली तर बघा मुलांनासुद्धा सवय लागते. आणि जी काही आपली हिंदू धर्माची जी काही परंपरा आहे तर आपण पुढच्या पिढीलासुद्धा ही जर दिली तरच ती अशी पुढे चालू राहील. तर बघा, जे लोक रोज शुभम करोती म्हणत नाहीत तर त्यांनी दीप अमावस्यापासून नक्कीच सुरुवात करावी. तसेच बघा, आषाढी अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणेसुद्धा खूप शुभ मानले जाते. तसेच बघा, दीप अमावस्याच्या दिवशी आपण जे काही आपल्याकडे जे काही दिवे आहेत, म्हणजे कुणाकडे चांदीचा दिवा असेल, पितळेचा दिवा असेल, तांबेचा दिवा असेल, अक्षरशः तुम्ही जो काही घटासाठी जो वापरता लोखंडी दिवा, दगडी दिवा, तुम्ही सर्व दिवे या दिवशी आपल्याला पूजा करायची असते त्यांना धुवून स्वच्छ करून. तर बघा, या दिवशी आपण पितरांच्या पूजेला सुद्धा अजिबात विसरायचं नाही. संध्याकाळी आपण एक कणकेचा दिवा हा दक्षिण दिशेला लावला जातो. बघा, कणकेचा दिवा करायचा आणि त्याची वात ही दक्षिण दिशेला करायची. त्याने बघा आपली दीप अमावस्येची पूजा पण होईल आणि पितरांची पूजा, अशा दोन्ही पूजा आपल्या एकत्र होऊन जातील.
तर हा एक त्यामागचा हेतू आहे. तर बघा, दीप अमावस्येच्या निमित्ताने आपण दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळं या दिवशी यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट ही दर्शवली जाते. तसेच किड्या मुंग्याच्या रूपाने बघा दिव्यांपाशी गोळा होऊन हे जीवते कण खाऊन तृप्त होतात आणि अन्नदानाचे पुण्य यातून प्राप्त होते. तसेच काही ठिकाणी बघा ओल्या मातीचे दिवे करून दिव्यांची पूजा केली जाते. तसेच कणकेचे उकडलेले दिवे हे बनवून नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरतीसुद्धा केली जाते. तर बघा, आपण थोडक्यात जाणून घेऊयात की आपण दीप अमावस्येच्या दिवशी अगदी शास्त्रोक्त पद्धतीने दिव्यांची आपण कशा प्रकारे पूजा केली पाहिजे किंवा कशी प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते. तर बघा, या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून समई, पंती, निरंजन जे काही तुमच्याकडे दिवे असतील तर ते घासून स्वच्छ पुसून तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत. त्यानंतर बघा, हे सर्व दिवे आपल्याला एका पाटावरती आपल्याला त्यांना म्हणजे आपल्याला मांडणी करायची आहे. तर <clears throat> तुमच्याकडे जर पाट असेल किंवा देवघरासमोर जर जागा असेल तर तुम्ही तिथेसुद्धा ह्या दिव्यांची पूजा करू शकता. पण बघा, काहींच्या घरामध्ये देवघरासमोर जागा नसेल तर तुम्ही एक सेपरेट ठिकाणी या दिव्यांची तुम्ही पूजा करू शकता. आता तुम्हाला जिथे या दिव्यांची पूजा करायची आहे ना, तर ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. छानपैकी आपल्याला एक पाटसुद्धा घ्यायचा, तो स्वच्छ पुसून आपल्याला घ्यायचा. त्यानंतर त्या पाटावरती एक वस्त्रसुद्धा आपल्याला खाली टाकायचं आहे त्या पाटावरती आणि तिथेच पाटाच्या भोवती छोटीशी अशी रांगोळी पण काढायची. मग त्या पाटावर तुम्ही प्रत्येक दिव्यांच्या खाली आपल्याला थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि बघा, प्रत्येक दिव्याला आपल्याला हळदी कुंकू त्या तांदळावरती अर्पण करायचे आहे. म्हणजे बघा, दिव्याला कधी पण आपण दिवा लावताना आसन द्यायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरी बघा अक्षदा असतातच, म्हणजे तांदूळ तर असतातच. तर तुम्हाला प्रत्येकाला अखंड असे तांदूळ घ्यायचे, त्यावर तुम्हाला हळदी कुंकू तुम्हाला त्या तांदळावरती अर्पण करायचं आणि त्यावर तुम्हाला देवा ठेवायचा आहे. तुम्ही जर तुमच्याकडे अक्षदा नसतील तर या ठिकाणी तुम्ही फुलांच्या पाकळ्यासुद्धा ठेवू शकता, कारण दिवा असाच खाली ठेवू नये आणि म्हणतात की ती पूजा आपल्याला पूर्ण त्या पूजेचं फळ मिळत नसतं. दिव्याला नेहमी आसन द्यावं आणि त्यावरच मग दिवा प्रज्वलित करावा असा शास्त्रामध्ये नियम सांगितलेला आहे. पण बघा, जर तांदूळ तुम्हाला नाही ठेवायचे तर अशा वेळेस तुम्ही किमान फुलांच्या पाकळ्या तरी दिव्याखाली नक्कीच ठेवा, त्यावर हळदी कुंकू वाहा आणि त्यानंतर तुम्हाला तिथे स्वच्छ धुतलेला दिवा तुम्हाला त्या आसनावरती ठेवायचा आहे.
त्यानंतर बघा, ज्या काही त्या दिव्यांमध्ये वाती आहेत त्या आपल्याला दोन वाती करून आपल्याला लावायच्या आहे. सिंगल वात आपल्याला अजिबात लावायची नाही. किंवा बघा, तुम्हाला त्याला डबल वात किंवा जोड वात असं आपण त्याला म्हणतो. आजकाल बाजारातसुद्धा आपल्याला डबल वात ही विकत मिळते, तर तुम्ही ती घेतली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही आदल्या दिवशीच वाती करून ठेवा, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल ना तुमच्याकडे किती दिवे आहेत आणि तुम्हाला वाती किती लागणार आहेत. तर जर तुम्ही सिंगल सिंगल वाती असतील तर तुम्हाला त्या एकत्र करून अशा लावायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला जोडवातच आपण का लावावी? बघा, जीवाशिवाच्या एकरूपतेचे आणि अद्वैतेचे एक प्रतीक म्हणून आपल्याला जोडवात आपण लावत असतो आणि जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो, अशी त्यामागची एक म्हण आहे, म्हणजे त्यामागचं एक कारण असं सुद्धा म्हणू शकता. तो दिवा जो की व्यवस्थित तेवत राहतो हे त्यामागचं सायंटिफिक असं कारणसुद्धा आहे. जरी हवा लागली तरी बघा सिंगल वातीचा दिवा पटकन विझतो आणि जर डबल वात केली तर तो लवकर असा विझत नाही. तर ते सुद्धा एक सायंटिफिकली एक कारण असू शकतं. तर बघा, आणि ह्या जे काही तुम्ही दिव्यांची पूजा करणार आहात तर त्या दिव्यामध्ये तेल तुम्ही वापरणार आहात. अगदी साधं तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, पण जर तुमच्याकडे तुम्ही म्हणजे घेऊ शकता तर अशा वेळेस शक्यतो तुम्ही तिळाचे तेल वापरा. पण बघा, प्रत्येकाचीच अशी परिस्थिती नसते किंवा तुम्ही प्रत्येक सणावारानुसार तुम्ही तेल आणा किंवा तुम्ही शुद्ध गाईचं तूप वापरा असं प्रत्येकाकडून होत नाही. तर अगदी तुम्ही साधा तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालू शकतं. पण बघा, तुम्ही घेऊ शकताय तर तुम्ही शक्यतो तिळाच्या तेलाचाच इथे वापर करावा. आता जेव्हा तुम्ही हे सर्व दिवे प्रज्वलित करता तर बघा, दिव्याची वात ही पूर्वेकडे येईल याची तुम्ही नक्की काळजी घ्या किंवा उत्तर दिशेला येईल याची पण तुम्ही काळजी घ्या. तर बघा, आपल्याला आता चुकूनसुद्धा आपल्याला या आपण जी काही दिव्यांची पूजा करणार आहोत ना तर त्या पूजेमधील दिव्याचं हे आपल्याला दक्षिणेकडे चुकूनसुद्धा आपल्याला दिव्याचं तोंड हे करायचं नाही आहे. तर याची तुम्हाला नक्कीच काळजी घ्यावी लागेल. शक्यतो बघा, तुम्ही पूर्वेकडे जर दिव्याचं तोंड करून जर वात प्रज्वलित केली तर अतिशय उत्तम किंवा उत्तर दिशासुद्धा अतिशय उत्तम. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाच्या पूजनाने करतो, त्यामुळे आपल्याला आपल्या उजव्या हाताला दोन विड्याची पानं ठेवायची आहे. त्यावर आपल्याला थोड्याशा अक्षदा आणि तुमच्या देवघरातील जी काही गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती आपल्याला तिथे ठेवायची आहे. बघा, जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर अशा वेळेस बघा, आपण सुपारी गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून आपण पूजा करत असतो, तर अगदी तुम्ही त्या पानावरती सुपारीसुद्धा पूजली तरीसुद्धा चालू शकतं. आणि जर असेल तर तुम्ही शक्यतो गणपती बाप्पांची मूर्ती तिथे ठेवण्याचा प्रयत्न करा आणि त्यांचीसुद्धा विधिवत व्यवस्थित आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पांना हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा व्हायचा आहे आणि ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करा ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करत आहात त्यावेळेस. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व दिवे प्रज्वलित करून दिव्यांची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर बघा दिव्यांची पूजा कशा प्रकारे करायची, तर दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्याला हळद कुंकू लावायचं. त्यानंतर आपल्याला थोड्याशा फुलं व्हायची, अक्षदा व्हायच्या, दुर्वा, आगडा. त्यानंतर बघा या दिव्यांना तुम्ही अगदी कापसाचं वस्त्रसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता किंवा आता तर बघा बाजारामध्ये खूप सारे असे छान डेकोरेटेड असे स्टँडसुद्धा मिळतात, तर त्यावरसुद्धा तुम्ही हे दिवे ठेवून त्याची व्यवस्थित अशी पूजा ही करून घेऊ शकता. बघा यानंतर दीप अमावस्येच्या दिवशीच गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. तर यावेळेससुद्धा तुम्ही विशेष अशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करू शकता. त्यानंतर बघा या दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पिवळ्या फुलांना अतिशय महत्त्व आहे. तसेच या दिवशी दुर्वांनासुद्धा खूप महत्त्व आहे. आघाड्याची पानंसुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. दुर्वांना वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जसं की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा आणि मुलींना वंशाची पंती असं म्हटलं जातं. तर बघा आता नैवेद्यामध्ये बघा दूध आणि साखर किंवा बघा तुम्ही दूध गूळ किंवा लाह्या बतासे, पेढे, फळं या गोष्टी तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. दिव्यांना नैवेद्य दाखवताना हात जोडून शुभम करोती कल्याणम असं तुम्ही हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. आता नैवेद्याच्या ठिकाणी आपल्याला खाली पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावर मग नैवेद्याची वाटी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर नैवेद्याभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि त्यानंतर आपल्याला आपण जी काही दिव्यांची पूजा मांडलेली आहे आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला पुन्हा नमस्कारसुद्धा दिव्याला मनपूर्वक असा नमस्कारसुद्धा करायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा ही करायची असते. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी दिव्यासमोर राहून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा तुम्ही ह्या अमावस्यापासून अशी बघा तुम्ही सुरुवात करा. जर तुम्ही कधी तुमच्याकडे अशी परंपरा नसेल की दीप अमावस्येला आपण पूर्ण दिव्यांची पूजा करतो, बघा असतं असं काही खेडेगावांमध्ये की तसा वेळ मिळत नाही किंवा काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नसतात की आजकाल तर बघा कसं असतं, घरामध्ये सासूबाई असल्या किंवा आपल्याला कोणी मोठ्या व्यक्ती असल्या तर त्यांना माहिती असतं की काय परंपरा आहे आणि आपण कशा प्रकारे आपली पूजा करत होतो. पण काहींच्या घरी जर आत्तापर्यंत तुम्ही ही दीप अमावास्या साजरी करत नसाल तर बघा ह्या अमावस्येपासून तुम्ही सुरुवात करा आणि मग बघा पुढच्या वर्षीपर्यंत तुमच्या घरामध्ये किती तुम्हाला भरभराट झाल्याची दिसतं. फक्त तुम्ही काय करा, मनापासून ही जी काही अमावस्येची दीप अमावस्येची जी काही पूजा आहे ना तर ती करायला चालू करा. तुम्हाला खूप चांगले अनुभव अनुभवायला मिळतील. त्यानंतर बघा बऱ्याच भागांमध्ये या दिवशी काय देवांना ओवाळण्यासाठी आपण आणि पितरांना अर्पण करण्यासाठी सुद्धा म्हणजे पितरांच्या नावाने दिवा लावण्यासाठी सुद्धा कणकेचा दिवा बनवण्याची पद्धत आहे. तर बघा ते फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. बघा हे आपण जेव्हा दिव्यांना पीठ आपण मळत असतो किंवा भिजवत असतो तर त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर त्यामध्ये तुम्ही थोडासा गूळसुद्धा मिक्स करू शकता. गूळ आणि पाणी हे मिक्स करून थोडीशी हळद टाकून आपल्याला हे दिवे बनवायचे आहेत. तर बघा हे दिवे तुम्ही 5 किंवा 7 किंवा 9, 11 अशा याच्यामध्ये तुम्ही संख्येमध्ये हे दिवे तुम्ही बनवू शकता. आता हे दिवे एकमुखी दिवे हे बनवायचे असतात, कारण बघा असा आपण गोल गोल असा दिवा बनवला की त्याला फक्त एक मुख असलेला असा आपल्याला दिवा ह्या बनवून घ्यायचा असतो. आणि मी तुम्हाला आत्ता सांगितलं की विषम संख्येमध्ये आपल्याला हे दिवे असे बनवायचे असतात. त्यानंतर तुम्ही त्या दिव्यांमध्ये थोडं तुम्ही म्हणजे तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल तर ते तूप तुम्हाला तिथे टाकायचं आहे. तर बघा हे दिवे बनवताना तुम्हाला इथे फुलवातीचे दिवे घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे रेडीमेड बनवून ठेवलेले असतील फुलवाती तुपामध्ये तर तुम्ही त्या घेऊ शकता किंवा तुम्ही इथे तूप टाकायचं आहे. तर बघा आता ह्या दिव्यांना आपल्याला तूप का टाकायचं यामागचं कारण सांगते. बघा जेव्हा पण आपण आपला मनुष्य आहोत तर माणसाला ओवाळण्यासाठी आपण तेलाचा वापर करत असतो आणि देवांना ओवाळण्यासाठी आपण कधी पण शुद्ध तुपाचाच वापर केला पाहिजे आणि तो करावा असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तर आपल्याला दिव्यांना ओवाळायचं आहे किंवा आपल्याला अग्निदेवतेचं पूजन करायचं आहे तर त्यामुळे आपण या दिव्यामध्ये आपण तूपच घालणार आहोत आणि तूप घालायचं आणि त्यानंतर ते दिवे प्रज्वलित करून आपल्याला अग्निदेवतेची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला दिव्यांची अमावस्येची जी काही कहाणी आहे तर तीसुद्धा आपल्याला ऐकायची असते. बघा ही कहाणी ऐकल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय ही पूजा पूर्ण होत नाही असं मानलं गेलेलं आहे. तर त्यामुळे आपली ही सर्व पूजा झाल्यानंतर तुम्ही अगदी शॉर्टकटमध्ये सुद्धा कहाणी ऐकू शकता. शॉर्टकट म्हणजे ज्या पूजेची कहाण्यांचं जे काही आपल्याकडे पुस्तक मिळतं तर त्यामध्ये सुद्धा आहे. आणि जर तुमच्याकडे कहाण्यांचं पुस्तक नसेल तर अगदी तुम्ही गुगलला सर्च करून किंवा यूट्यूबला सर्च करून जरी ही कहाणी वाचली किंवा ऐकली तरीसुद्धा याची तुम्हाला पूर्णपणे फळ हे मिळणार आहे. त्यानंतर बघा आपल्याला ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील मुला-मुलींचे सुद्धा म्हणजे जर तुमच्या घरात मुलगा असेल मुलगी असेल तर दोघांचं सुद्धा तुम्ही जसं की आपण वाढदिवसाच्या दिवशी जे काही आपण त्यांचं औक्षण करतो तर त्या प्रकारे आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे. तर या दिवशी आपल्या घरातील मुलांना ओवाळणं खूप चांगलं मानलं गेलेलं आहे. आणि त्यांच्या मध्ये आपण बघा बड्डेच्या दिवशी आपण ज्यांचा बर्थडे असेल तर आपण कसं त्यांना औक्षण करतो, त्यांना काहीतरी गोड वस्तू अशी खाऊ घालतो. तर या प्रकारे तुम्ही त्यांना या दिवशी औक्षण करा. कारण बघा मुलांना वंशाचा दिवा म्हटलं जातं आणि मुलींना वंशाची पंती असं म्हटलं जातं. तर त्यामुळे या दिवशी नक्की आपल्या घरातील मुलामुलींचे तुम्ही औक्षण करा. अगदी मुलं मोठे असतील तरीसुद्धा त्यांचं औक्षण करा आणि मुलं छोटे असतील तरीसुद्धा त्यांचं औक्षण करायचं आहे. मात्र बघा जो काही तुम्ही ज्या दिव्याने मुलांना ओवाळणार आहात तर त्या दिव्यामध्ये तुम्ही तेलाचा वापर करायचा आहे, तर इथे तूप टाकायचं नाही. तर बघा हे सर्व गोष्टी सगळ्या करून झाल्यानंतर जर आपल्याकडून काही चुकलं असेल तर आपल्याला देवाला हात जोडून काही जर चूक झाली असेल तर क्षमा याचना करायची आहे. आणि असं म्हणजे आपण असं म्हणतो ना की बघा माझ्या जसा भोळा भाव आहे, जसा भोळ्या भावाने मी जशी तुझी पूजा केली आहे तर काही माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर, अशी देवाकडे आपल्याला क्षमासुद्धा मागायची आहे. आणि मला चुकलं असेल तर मला क्षमा असावी असं म्हणून आपण ही सर्व पूजा झाल्यानंतर देवाला हात जोडून अशी त्यांना प्रार्थना ही करायची आहे. आता आपल्याला ह्या दिव्यांची आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. म्हणजे उत्तर पूजा कशी करावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर त्या दिव्यांना आपल्याला फूल वगैरे जे काही आपण काही वाहिलं होतं तर ते आपल्याला सर्व निर्माल्यामध्ये हे आपल्याला काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि जो काही आपण नैवेद्य आपण त्या दिव्यांना अर्पण केला होता तर तो आपल्याला प्रसाद म्हणून सर्वांना थोडा थोडा तुम्ही खाऊ शकता. तर त्यानंतर हे काही सर्व दिवे आहेत ते व्यवस्थित पुन्हा स्वच्छ करून आपल्याला एका ठिकाणी पुन्हा ते आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे दिव्यांची उत्तर पूजा ही आपल्याला करायची आहे. आणि जे काही तुम्ही कणकेचे दिवे आपण जे काही बनवले होते तर त्यातील वाती काढून घ्यायच्या आणि मग ते सर्व दिवे आपल्याला एखाद्या गाईला खाऊ घालायचे आहेत. आणि त्यातील जर काही शिल्लक असेल तेल तूप किंवा तो त्या वातीमुळे पूर्ण दिवा जळाला असेल तर तो तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघा असं होतं की प्रसाद म्हणून हे दिवे खाल्लेसुद्धा जातात, कारण ते दिवे आपण गूळ आणि हळद सर्व हे घालून उकडून घेतलेले असतात ना, तर ते खाल्ले जातात. जर तुमच्या भागामध्ये खात जात नाहीत ते दिवे तर अशा वेळेस तुम्ही ते गाईलासुद्धा खाऊ घालू शकता. तर मंडळी अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही दीप अमावस्येची पूजाही करू शकता. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.